Tharal tar mag या मालिकेमध्ये प्रेक्षकांनो जबरदस्त टर्निंग पॉइंट आलेला आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आता आपल्याला एक सत्य समजले की रविराजांना त्या रात्री ज्या वेळेला ते पोलीस स्टेशनला गेलेत त्या वेळेला तीन भयंकर सत्य उलगडले. हो, तीन भयंकर सत्य. आणि इकडे अर्जुन आणि सायली हे आलेले आहेत ते जंगलात आणि जंगलातून परत आल्यावरती त्यांच्या समोर पण दोन सत्य आलेत. पण त्यांच्यापेक्षा रविराजांना समजलेलं सत्य इतकं महाभयंकर आहे की रविराजांनी सगळ्यांना एकत्रित बोलवत प्रियाची रवानगी पोलिसांच्या हवाली केली आणि तिच्याबद्दलच इतकं मोठं सत्य हे केला की नक्की रविराजांना पोलीस स्टेशनला गेल्यावरती काय समजले की इकडे जंगलामध्ये असं काय घडला की प्रियाला आता इकडे हकलपट्टी करत बाहेर काढत ही तन्वी नाहीये म्हणून सांगितले. सगळा सगळा या एपिसोडमध्ये प्रेक्षकांनो नागराजा त्या प्रियाला 10 वेळा ओरडून सांगतोय की तू येऊ नकोस, तू येऊ नकोस इकडे, तुझं काहीच काम नाहीये. पण प्रिया आता मात्र विचार करते, नाही नाही, जर हे अर्जुन आणि सायली तिकडे गेलेले आहेत तर मला तिकडे जायलाच पाहिजे. माझ्या विरुद्ध कोणता पुरावा तिकडे सापडायला नको आणि त्यासाठी मी या नागोबाचा ऐकणार नाहीये. आणि नागोबाला ती सांगते की मला लोकेशन पाठव, मी तिकडे पोहोचते आहे. आता नागराज सांगतो, मी तुला लोकेशन तर पाठवतोय पण तू तिकडे येऊ नकोस. पण प्रिया कुणाचे ऐकायला? प्रिया ते लोकेशन बघते आणि त्या ठिकाणी जायला निघते, ज्या ठिकाणी आता इकडे अर्जुन, सायली, चैतन्य आणि त्याचबरोबर आता प्रतिमा असते. आपण पाहिलेलं आहे प्रतिमा समोर आली. आता महिपत चिडलाय. तिला हल्ला सायलीने वाचवल्यावरती प्रतिमा बेशुद्ध पडली आणि त्यानंतर तिकडून आता तो म्हणजे महिपत पळून गेलाय. महिपतचे बोलणे आता जे काही रेकॉर्डर लावले त्या रेकॉर्डरमध्ये रेकॉर्ड झालो. बरं, आता हे रेकॉर्डर एकाच याला नाहीयेत तर हे रेकॉर्डर 5 ठिकाणी आहेत लावलेले आहेत आणि 5-5 ठिकाणच्या रेकॉर्डरमध्ये काय रेकॉर्ड होत आहे हे प्रियाला माहिती नाहीये. मुळातच या सगळ्यामध्ये या रेकॉर्डरचा जो काही लाईव्ह टेलिकास्ट आहे तो रविराज म्हणजे बघताय ते म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये. प्रेक्षकांनो, आता इकडे हा रेकॉर्डर चालू आहे, याची घटना प्रियाला माहित नाहीये. प्रिया जंगलात आहे. प्रेक्षकांनो, प्रिया जंगलामध्ये पोहोचली आणि तिकडून ती आता नागोबाला फोन लावती आहे. त्यावेळेला प्रियाला जरा खरसटले सुद्धा. प्रिया नागोबाला फोन लावून सांगती आहे की कुठे आहात तुम्ही? यावरती तो म्हणतो, तू कुठे आहेस? तू इकडे येण्याचं कारण तरी काय? यावरती आता इकडे ती सांगते, तुम्हाला कसं कळलं मी इथे आहे? नागोबा म्हणतो, तुझ्या मागच्या झाडाच्या बाजूला दोन जे हे आहेत ना टावड्या, त्याच्या बाजूला मी उभा आहे, मागे वळून बघ. यावरती प्रिया आता सांगते, मी इथे आलेली आहे, नक्की काय चाललंय? म्हणजे ही अर्ध्या डोक्याची बाईला सगळं आठवला की अर्ध्या डोक्याच्या बाईला सगळं आता आठवल्यानंतर ती इकडे दे आले की ह्याच्या मागे कोण आहे.
यावरती नागराज म्हणतो, मला काही माहीत नाही, पण तू पुढे येऊ नकोस. जर प्रतिमाने तुला पाहिलं तर खूप मोठा गोंधळ होईल. प्रिया सांगते, मी कशाला येते? प्रिया फोन नागराज पण फोन ठेवतो आणि नागराज आता लपून छपून त्या ठिकाणी पाहतोय. तोपर्यंत रविराज पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि तिकडून ते फुटेज बघत आहेत. प्रेक्षकांनो, एकाच रविराज पोलीस स्टेशनला बसलेत आणि आता पोलीस त्यांना ते फुटेज पाहायला दाखवत आहेत. रविराज एक एक करत मॅपच्या तिकडे बघत आहेत, त्यानंतर दुसरीकडे बघत आहेत. इकडे प्रतिमा आली. रविराज घाबरतायत आणि मुद्दामच रविरांना आता इकडे ठेवण्यात आलेला आहे, कारण जर का ते पॅनिक झाले तर उगाचच गोंधळ होईल आणि रविराज या सगळ्यामध्ये आता उगाचच काहीतरी बोलतील, काहीतरी करतील. असं म्हणतं मग मात्र लगेच आता ते बोलायला लागलेत की रविराज म्हणतात, एक मिनिट, तुम्ही हा कॅमेरा फिरवा बरं. मग आता ज्या बाई तिकडे दाखवायला बसलेल्या आहेत त्या कॅमेरा फिरवतात. आम्ही प्रेक्षकांनो, रविरांना आता माते खूप मोठं सत्य समजलंय. रविराज या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा त्यांना कळतच नाहीये की हे काय आहे. रविराजांनी आता प्रेक्षकांनो असं काय पाहिलंय ते आपल्याला दाखवला जात नाही, पण रविराज खूपच चिडलेले आहेत आणि ते सांगतात, एक मिनिट, हे सगळं लाईव्ह फुटेज म्हणजे हे जे काही आहे ना, हे माझ्या मोबाईलवरती तुम्ही आता द्या. असं म्हटल्यावर ते पोलीस म्हणतात, हा थांबा, आधी सगळं पूर्ण होऊ दे, मग मी तुम्हाला हे सगळं फुटेज तुमच्या मोबाईलवरती देतो. रविराज मात्र आता ते फुटेज घेतात आणि दुसऱ्या दिवशीचा प्रसंग आता पाहण्यासारखा आहे. प्रेक्षक, बरं, आता हे सगळं झाल्यावरती इकडे महिपत पडून गेलाय, ज्या वेळेला सायली आणि प्रतिमा या दोघे जणी लढत देतायत आणि त्यामुळे महिपतची घाबरगुंडी उडाली आणि महिपत तिकडून पळून गेला. महिपत तर पळून गेलाय, पण प्रेक्षकांनो, सायलीची अवस्था खूप बिकट झालेली आहे. सायली आता खूप जोरात ओरडती आहे आणि तिला आता खूप मोठ्या मोठ्याने म्हणजे तिला सगळं आठवायला लागले, त्रास होतोय. मग तिकडे अर्जुन पोहोचलाय. अर्जुन या सगळ्यामध्ये तिला आता बोलवतो आहे आणि ती बेशुद्ध पडली. प्रतिमा तिकडे त्रासली, प्रतिमाला काहीतरी झाले. दोघींनाही घेऊन आता घरी आणण्यात आलेला आहे. पण त्याच वेळेला इकडे आता अर्जुनने पडणाऱ्या प्रियाला सुद्धा पाहिलेला आहे आणि तो विचार करतो, काय झालं नक्की, प्रिया इथे का आलेली होती आणि तिच्याच काय संबंध? आणि तो आता थोडासा साशंक झालेला आहे. त्यानंतर तो आता सायलीला घेऊन घरी येतोय. प्रतिमाला सुद्धा आता रविराजांच्या घरी पोहोचवलून जातं. दोघींनी आता इकडे आपल्या भीतीवरती ओव्हरकम तर केलेला आहे, पण दोघींना सत्य आठवले. त्या दोघी सांगणार इकडे आता सायलीला घरी आणण्यात आलेला आहे. सायली आता बेशुद्ध झालेली आहे. तितक्यात तिथे आलेला आहे अश्विन. अश्विन तिकडे आलाय आणि प्रिया मात्र आलेली नाहीये. प्रिया आता रात्रीच जागरणा झाल्या कारणाने ती आता आपल्याच रूममध्ये झोपलेली आहे. प्रियाला तिकडे रात्रभर गेल्या कारणाने आता काही जाग आलेली नाहीये. पण प्रियाला आता तिकडे रूममध्ये ठेवून अश्विन आलाय, तो म्हणजे सायलीला चेक करायला आणि तो म्हणतो, काय झालंय, तुम्ही काल रात्री कुठे गेले होतात? यावरती अर्जुन सांगायला लागतो, काल रात्री आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, पण तन्वी कुठे होती? अश्विन काल रात्री यावरती तो म्हणतो, तन्वी सुद्धा म्हणजे प्रतिमाला भेटायला गेली होती.
यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, काल रात्री प्रतिमा त्या घरी नव्हती आणि सिनियर घरी होता. काल रात्री कुणीच घरी नव्हता. पण तरी सुद्धा आता इकडे प्रतिमा आत्याला भेटायला ती गेली होती असं म्हटले आणि किती वाजता आली यावरती तो म्हणतो, मला नाही माहिती, मी झोपलो होतो, फार उशिरा ती आली असेल. असं म्हटल्यावरती मग तो सांगतो, काल रात्री ती एका क्राईम सीनवरती गेली होती अश्विन, तुला माहितीये. यावरती तो म्हणतो, काय बोलतोयस दादा तू, उगाचच माझ्या मनात काहीतरी भडकवण्याचा प्रयत्न करू नकोस. यावरती आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो, मी का भडकवेन तुला? अरे मी खरं सांगतोय, तू तिला विचार ना की काल रात्री ती कुठे गेली होती, काय करत होती आणि तिचा काय संबंध ह्या सगळ्या क्रिमिनलच्या केसशी. यावरती आता इकडे अश्विनला सुद्धा बरेच दिवसापासून वाटत आहे की काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत इकडे सायली शुद्धीवरती येत आहे. तितक्यात प्रिया तिकडे येते. काय झाला, काय झालं? आता कल्पना पण म्हणते, अरे काय झालं अश्विन? यावरती अश्विन म्हणतो, काही नाही, काहीतरी तिला मानसिक धक्का बसलाय आणि त्यामुळे हे सगळं झालंय. तोपर्यंत प्रिया आली आणि कसला मानसिक धक्का, काल रात्री तुम्ही कुठे गेला होतात अर्जुन? असं म्हणायला लागल्यावरती इकडे अश्विन चिडतो आणि तन्वी, काल रात्री तू कुठे होतीस ते मला सांगशील तर बरं होईल. काल रात्री तू जिथे गेली होतीस ना ते मला समजले. यावरती आता मात्र प्रेक्षकांनो रविराज प्रतिमाला घेऊन घरी आलेत. प्रतिमाची तब्येत आता बऱ्यापैकी सुधारणा आहे. मग आता प्रतिमाच्या तब्येतीमध्ये इकडे सुधारणा आहे. तर आता सायलीची तब्येत विचारायला रविराजांनी कॉल केला अर्जुनला आणि अर्जुन म्हणतोय, सायली सुद्धा ठीक आहे, जरा तिला मानसिक धक्का बसलाय, प्रतिमा हत्या कशी आहे? त्यावरती लगेचच आता इकडे रविराज सांगायला लागतात, तिची चिंता करू नको, ती पण ठीक आहे, पण अर्जुन माझ्या हातामध्ये खूप महत्वाचे पुरावे आहेत, मी घरी येतोच आहे. यावरती अर्जुन म्हणतो, सीनियर हो, मला पण तुझ्याशी महत्वाचा बोलायचं आहे. म्हणजे काल पोलीस स्टेशनला काय झाला आणि इकडे काय झाला या गोष्टी आता इकडे आपल्याला एकमेकांशी डिस्कस करायलाच पाहिजेत. कारण खरं सांगायचा तर आता मी जे काही काल पोलीस स्टेशनला पाहिलं ना, त्यानंतर मग आता खूप अशा गोष्टी माझ्यासमोर आल्यात की ज्याच्यामुळे मी आता तुला सत्य सांगू इच्छितो. यावरती रविराज म्हणतात, अरे 5 कॅमेराला 5 फुटेज जे आपण लावले होते ना ते सगळे सगळे आता मी पाहिलेत. मी तुला सांगायला तिकडे येतोय, जरा फक्त प्रतिमाला शुद्धीत येऊ दे आणि त्यानंतर मग आता मी तुला सांगतोय. असं म्हटल्यावर रविराज म्हणतात, ठीक आहे मी आलोय, पण अर्जुन एक काम कर. खूप आनंदाची बातमी आहे, प्रतिमाने आपल्या भीतीवरती हे केलेलं आहे, त्यामुळे पूर्ण सांग आपण एक छोटीशी पूजासा करतोय आणि रविराजांनी मुद्दामच या पूजाचा प्रेक्षकांनो आयोजन करायला सांगितलंय.
रविराजांच्या मनात काय आहे हे अर्जुनला समजलं नाही आणि अर्जुन विचार करतोय, आत्ता तर इतक्या मोठ्या संकटातून प्रतिमा त्या बाहेर आल्या, तर सिनियरला या सगळ्या पूजा वगैरे, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. ही गोष्ट अर्जुनच्या मनामध्ये आता इकडे सारखी येत आहे. आणि त्यानंतर तो आता प्रतिमाला सांगतोय, म्हणजे तो कल्पनाला सांगतोय की आई म्हणजे आपल्या रविराज काकांनी सांगितल्या की एक छोटीशी पूजा करूया, प्रतिमा त्याला आठवली म्हणून. आणि त्यानंतर इकडे अश्विन अर्जुन सोबत बोलायला आलाय. अश्विनला जरा प्रेक्षकांनो खूपच मोठा धक्का बसलाय की रात्री ही क्राईम सीनवरती कोंड्या गेली होती. आणि त्यानंतर तर मग आता तो सांगतोय, मला सांग दादा, ही तन्वी कुठे गेली होती? यावरती आता इकडे अर्जुन त्याला सगळी गोष्ट सांगतो आणि तो सांगतोय की आत्ताच्या आत्ता सिनियर येतील आणि त्यांनी सुद्धा ते पाहिले. यावरती तो म्हणतो, म्हणजे काय? त्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, आम्ही ज्या ठिकाणी गेलो होतो ते म्हणजे प्रतिमाहत्याच्या अपघातस्थळी. प्रतिमाहत्याच्या अपघातस्थळी ज्या वेळेला गेलो ना, या सगळ्यामध्ये आता प्रतिमाहत्या हत्याच्या आणि रविराज काकांचा जो काही अपघात आहे ना, तो घडवून आणलाय महिपतने. हे आता आता इकडे आपल्याला समजलेलं आहे आणि त्याचमुळे आता इकडे आम्ही तिकडे गेलो होतो. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आम्ही ज्या वेळेला तिथे गेलो तेव्हा तिकडे तन्वीच यायची कामच काय? यावरती तो म्हणतो, तन्वी का आली होती? आणि हल्ली सांगू का मी, म्हणजे आता कुणीही तिच्याशी नीट वागत नाहीये, म्हणून मी तिला आपला समजून घेतोय, पण हल्ली तिचं वागणं खूपच विचित्र झालेलं आहे. मी या सगळ्यामध्ये आता जे काही ती वागते ना ते सहन करतोय, पण खरं सांगायचं तर आता मला सुद्धा हे सहन होत नाहीये. बरेच दिवस झाले तिचं विचित्र वागणं मी सहन करतोय. आता त्या ठिकाणी जिथे अपघात झाला तिकडे ती का गेली असेल? इकडे अर्जुन घटना सांगतो आणि त्या नुकतेच रविराज घरी आलेत. रविराज घरी आल्यावरती सगळ्यांना एकत्रितपणे बोलावले. त्यावरती मग आता कल्पना सांगते, भाऊजी तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळी तयारी केलेली आहे, आता आपण पूजा सुरू करूया. रविराज म्हणतात, एक मिनिट थांबा कल्पना वाहिनी, मला सगळ्यांना काहीतरी दाखवायचं आहे. अश्विन तू पण ये, सायली तू पण ये, असं म्हणत मात्र आता इकडे सगळ्यांना समोर बोलावल्यावरती आता रवीला सांगायला लागतात, काल रात्री ज्या ठिकाणी आम्ही गेलो होतो प्रतिमाला सगळं आठवण्यासाठी कल्पना वाहिनी, तुम्ही काल तिकडे नव्हतात, तुम्ही पुण्याला गेला होतात, त्यामुळे तुम्हाला याची काही कल्पना नाहीये. पण खरं सांगायचं तर आता हा जो काही प्रकार घडला ना, हा प्रकार महाभयंकर होता. त्या रात्री आता तिकडे 5 कॅमेरे लावले आणि आम्ही असा असा प्रकार केला होता. हे सगळं होत असताना मग आता तोपर्यंत त्याच वेळेला तन्वी बघा तिकडे काय करते.
तन्वी बघा काय करते म्हटल्यावरती अश्विन आता सांगायला लागतो, काल रात्रीपासून ती गायबच होती, खूप उशीर आली. आणि त्यावेळेला मग आता दुसऱ्या फ्रेममध्ये नागराज पण दिसलाय. हे सगळं होईपर्यंत सायली आता प्रेक्षकांनो शुद्धीवरती आलेली आहे आणि ती सुद्धा तोपर्यंत खाली येऊन थांबलेली आहे. सायली खाली येऊन थांबलेली आहे आणि त्याच वेळेला सगळा प्रकार रविराजांनी दाखवलाय. सगळ्यांना तो व्हिडिओ बघून धक्का बसला, कारण त्या व्हिडिओमध्ये आता इकडे प्रिया नागराजशी फोनवरती बोलतीये. प्रिया नागराजला फोनवरती आता सांगते की नागोबा काका, या सगळ्या ह्याच्यामध्ये मी तन्वी नाहीये, हे सत्य कुणाच्या समोर तर नाही ना येणार? आणि आता हे सगळं बघून इकडे अश्विनला प्रेक्षकांनो खूप मोठा धक्का बसलाय. काय आहे हे सगळं? रविराज म्हणतात, अश्विन, ज्याप्रमाणे तुला धक्का बसलाय ना तितकाच आणि त्यापेक्षा जास्त मोठा धक्का आता मला बसलेला आहे. हे सगळं जे काही चाललं ना, मला तर कळेनासच झालेलं आहे की हे काय आहे. ह्या अपघाताशी महिपतचा संबंध आहे. हिचीच गोष्ट माझ्यासाठी महाभयंकर आहे आणि त्यातच ही मुलगी सामील आहे. त्यातच नागराज तिकडे आहे. काय संबंध आहे या अपघातासोबत? नागराजचा काय संबंध आहे? आणि जर का तू पण त्या अपघातामध्ये सामील आहेस तर तिकडे येऊन लपून छपून काय करत होतीस? प्रिया आता तत पप करायला लागते, पण तेवढ्यात पण खोटारडेपणा करत आता प्रिया सांगायला लागते, बाबा मला कळलं होतं की आईची स्मृती परत आणण्याचा तुम्ही आता हे सगळं करत होतात, म्हणून मी त्या ठिकाणी यायचं ठरवलं. यावरती रविराज म्हणतात, आणि मग लपून छपून आम्हाला सांगण्याची का नाही गरज वाटली? यावरती ती म्हणते, पण तुम्ही सुद्धा माझ्यापासून लपून छपूनच केलं ना, मी पण त्या अपघाताचा एक भाग होते, तर तुम्ही मला सुद्धा सांगायला हवं होतं. मग मी पण या अपघातामधून आता सफर झालेली आहे ना? रविराज म्हणतात, तू या अपघातात सफर होण्याचा प्रश्नच येत नाहीये. त्यावरती ती सांगते, का पण मी का नाही सफर होऊ शकत? काय बोलताय तुम्ही? यावरती रविराज सांगतात, या अपघातामध्ये तीन व्यक्ती होत्या, एक म्हणजे मी स्वतः, एक म्हणजे प्रतिमा आणि दुसरी म्हणजे आमची तन्वी. पण तू या अपघातातून सफर होण्याची गरजच नाहीये, कारण आता तू खरी तन्वी नाहीच आहेस. यावरती आता इकडे ती सांगते, काय बोलताय तुम्ही? मग प्रतिमा सांगायला लागते, हो, ज्या वेळेला आम्ही सगळे कॅमेरे व्यवस्थितरित्या पाहिले त्याच वेळेला आम्हाला सगळं सत्य आलेलं आहे समोर. तू, महिपत आणि नागराज तुम्ही तिघे जण आम्ही गेल्यानंतर सुद्धा एकत्र भेटला होतात. नागराजने तुला कॉल केल्यानंतर तुम्ही एकत्र आलात, तुम्ही एकत्र भेटलात आणि एकत्र भेटून आता तुमच्या गोष्टी आम्ही ऐकलेल्या आहेत. याच्यातच आम्हाला खूप मोठं सत्य समजलेलं आहे की तुम्ही तन्वी नाही आहात आणि आता या अपघाताशी तुमचा काय संबंध आहे हे सांगा, नाहीतर पोलीस आत्ताच्या आत्ता येऊन तुम्हाला आता पकडून नेतील. असं म्हटल्यावरती प्रिया गडबडली. रविराज म्हणतात, बोल लवकर, तू तन्वी नाहीयेस, पण तुझ्या संबंध तरी काय अपघाताशी? यावरती आता इकडे प्रिया मात्र गडबडली, म्हणून रविराजांनी थोबाड फोडत प्रियाला सत्य वदवून घेतलेलं आहे. प्रेक्षकांनो, प्रिया या सगळ्यात सुद्धा आता आपली बाजू बचाव करण्यासाठी खोट्यावरती खोटम खोट्यावरती खोटम बोलतच राहणार आहे. पाच लावलेल्या कॅमेरामुळे सत्यता समोर मोर आली, पण या सगळ्यामधून खरंच प्रियाला आता रंगे हात हात पकडण्यामध्ये रविराज यशस्वी होतील का, की पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये आता गडबड होते आणि ती वाचून जाणार? येणाऱ्या भागामध्ये क्लिअर होणार आहेत.